बघा, क हा ब च्या दुप्पट वेगाने काम करतो तर ड हा ब आणि क यांच्या एकत्रित कामाइतकं काम करतो. जर एक काम पूर्ण करण्यास ब ला तीस दिवस लागत असतील तर तिघे मिळून तेच काम एकूण किती दिवसात पूर्ण करतील असा काळ काम वेग या घटकावर आधारित प्रश्न सोडवायचा कसा सर लेकरांनो? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच. आता इथं अनुक्रमे क हा ब च्या दुप्पट वेगाने काम करतो म्हणजे इथं क मांडा, क हा ब च्या दुप्पट वेगाने काम करतो याचा अर्थ उदाहरणार्थ ब जर यक्स काम करतो तर यक्स ची दुप्पट दोन एक्स, क हा ब च्या दुप्पट वेगाने काम करतो. आता ड ची कार्यक्षमता समोर काय म्हणते बघा, ड हा ब आणि क यांच्या एकत्रित कामा इतकं काम करतो. हा ड या दोघांच्या एकत्रित कामा इतकं म्हणजे दोन एक्स अधिक एक्स तीन एक्स, ही झाली त्यांची प्रतिदिन कार्यक्षमतेचं हे गुण गुणोत्तर. हे तिघांच्या प्रतिदिन कार्यक्षमतेचं काय गुणोत्तर प्राप्त होते लेकरांनो, लक्ष द्या. गणिताच्या उत्तरापर्यंत जायचं कसं? गणितामध्ये काही चाहूल दर्शवलेली असते. एक काम पूर्ण करण्यास बी ला तीस दिवस लागतात. मग या दर्शवल्या माहितीवरून आमून आम्ही त्या कामाचे एकूण भाग त्या कामाचे एकूण भाग किती याचा अंदाज आम्ही घेऊ शकतो. या ब ला ते काम पूर्ण करण्यास तीस दिवस लागतात म्हणजे ब ची कार्यक्षमता यक्स आणि या ब ला लागतात दिवस तीस. हा गुणाकार जेव्हा आम्ही करू तेव्हा हे एकूण काम आम्हाला सापडते. एकूण काम म्हणा किंवा या कामाचे भाग म्हणा. आता प्रश्न विचारला काय की तिघे मिळून तेच काम किती दिवसात पूर्ण करतील, हा जो प्रश्न विचारला, उत्तराप्रत जायचं कसं लेकरांनो? एकूण कामाचे प्राप्त झालेले हे भाग तीस एक्स आणि तिघांची एकूण कार्यक्षमता, तिघांची कार्यक्षमता आता वाटल्यास इकडं करा हे. आता तीस एक्स कामाचे एकूण भाग, तिघांची कार्यक्षमता म्हणजे ह्या प्रतिदिन कार्यक्षमतेच्या गुणोत्तराची बेरीज. दोन एक्स आणि एक्स तीन एक्स, तीन एक्स आणि तीन एक्स सहा एक्स. हे सहा एक्स एकूण कार्यक्षमता भागीला घ्या. सहा पंच तीस म्हणजे पाच दिवस. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य प्रश्न अनलिमिटेड अभ्यासता येतील. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.